नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत रसरशीत असे चिरोटे कसे करायचे ते बघणार आहोत. हे चिरोटे अजिबात तेलकट न होता किंवा वातड न होता अगदी खुसखुशीत रसरशीत असे चिरोटे कसे करायचे ते बघणार आहोत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. तर इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये किंचित आपल्याला मीठ टाकायचं. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं तर तो पदार्थ चविष्ट लागतो. तर आता हे मीठ मिक्स करून घ्यायचं आणि इथं मी तेल घेतलेलं आहे. तर या चमच्याने मी इथे 6 चमचे असं तेल घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तुपाचं मोहनसुद्धा वापरू शकता. तर हे आता आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून या पूर्ण पिठाला छान असं तेल चोळलं गेलं पाहिजे. तर इथं मी पूर्ण तेल असं या पिठाला चोळून घेतलेलं आहे. तर बघू शकता असा लाडू बनत आहे याचा. तर आता हे परफेक्ट आपलं पीठ छान मिक्स झालेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अगदी जास्त पाणी टाकायचं नाही, तर थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून याचा मस्त घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तर 2 वाटी पीठ आपण घेतलेलं आहे, त्यासाठी 1 वाटीला कमी पाणी वापरायचं आहे. तर अगदी हे पाण्याचं परफेक्ट प्रमाण आहे. तर 2 वाटी मैद्याला 1 वाटी पाणी वापरायचं. तर बघा आता घट्टसर गोळा आपला मळून झालेला आहे. हा गोळा अगदी मस्त असा मऊसूत झालेला आहे. तर आपल्याला हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर 10 मिनिटं मस्त हे गोळा मुरायला ठेवूया. आपलं पीठ मुरेपर्यंत आपल्याला इथे साठा तयार करून घ्यायचा. तर इथं मी 3 चमचे मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी घट्ट तूप घेतलेलं आहे आणि हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर याचा छान असा साठा तयार होतो. तर बघू शकता अगदी क्रीमी असा हा साठा तयार झालेला आहे. तर हे साठा आपण बाजूला ठेवूया आणि 10 मिनिटं झालेली आहे. तर इथं आपला हा गोळा मस्त मऊसूद असा मुरल्या गेलेला आहे आणि याला थोडं आणखी मळून घ्यायचं. आपण हा गोळा भिजवलेला पातळ जर झाला तर याला थोडा मैदा लावून आणखी मळून घ्यायचं. घट्ट झाला असेल तर थोडं पाणी लावून आणखी मळून घ्यायचं. तर आता मी याचे छान गोळे करून घेत आहे. तर इथे मी 7 ते 8 असे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
तर याचे लहान मोठे जसे हवे तुम्हाला तसे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. त्यामधला एक गोळा घेऊन छान असा हातावर गोल करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याची मोठी पोळी लाटून घ्यायची. तर इथं मी याला मैदा लावून घेतलेला आहे आणि याची मस्त अशी पातळ मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. लाटत असताना हे चिटकत असेल तर याला आणखी थोडा मैदा लावून घ्यायचा आणि लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मस्त मोठी पोळी लाटून घ्यायची. तर बघू शकता इथं मी अशी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. तर अगदी पातळ लाटायची आहे, जाड लाटायची नाही. जाड पोळी लाटल्या गेली तर ती पातळ लाटून घ्यायची, जाड असली तर आपले चिरोटे वातड किंवा नरम येऊ शकतात. तर अशाच पद्धतीने सर्व आपण पोळ्या लाटून घेऊयात. तर इथं मी सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. यामधली एक पोळी आपल्याला पोळपाटावर ठेवायची आणि हा साटा यावर लावून घ्यायचा आहे. तर सर्व बाजूने आपल्याला हा साटा लावून घ्यायचा. तर असा थोडा थोडा करून आपण सर्व पोळींना ह्या साटा लावून घेणार आहोत. तर बघू शकता इथं मी पूर्ण हा साटा लावून घेतलेला आहे. यावर थोडं पीठ वापरायचं आहे किंवा असंही तुम्ही यावर दुसरी पोळी टाकून घेतली तरी चालू शकतं. तर बघू शकता अशी दुसरी आपल्याला पोळी यावर टाकून घ्यायची आणि थोडी एकसारखी करून घ्यायची आहे. आणखी यावर आपण साटा लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने या पोळीला पण आपण पूर्ण साठा लावून घेतला. यावर थोडा मैदा आपल्याला टाकून घ्यायचा, म्हणजे हे छान लेयर्स येतात याच्या. तर ही मस्त अशी टिप्स आहे की यावर मस्त मैदा टाकून घ्यायचा आहे, त्यामुळं छान अशा लेयर सुटतात आणि एकमेकांना ह्या पोळ्या चिटकत नाहीत. तर आणखी हे मस्त असं दाबून घ्यायचं आहे. यावर आणखी आपण साठा लावून घेणार आहोत. साठा लावून घेतल्यावर यावर आणखी आपल्याला थोडं मैदा टाकून घ्यायचा आहे आणि ही पोळी आपल्याला रोल करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त फिट्ट असा रोल तयार करून घ्यायचा. तर बघू शकता मस्त असा रोल आपला तयार होतो. आणि मध्ये थोडा जाड झाला असेल तर असं थोडा दाबून घ्यायचा आहे, हलक्या हाताने दाबायचा, जास्त जोर लावून दाबायचा नाही. तर असा हलक्या हाताने आपल्याला रोल छान असा करून घ्यायचा आहे. तर इथे असा रोल एकसारखा आपण करून घेतलेला आहे आणि याचे आपल्याला काप पाडून घ्यायचे. तर 1 इंच किंवा 2 इंचीचे असे काप पाडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने छान असे चिरोटे तयार होतात. तर बघू शकता इथे मस्त 1 इंचीच्या लांबीमध्ये आपण इथे कट करून घेतलेला आहे.
आणि बघू शकता मस्त आपले हे चिरोटे तयार झालेले आहे आणि लेअर पण छान आलेले आहे, त्याला भरपूर असे पदर सुटलेले आहेत. आणि अशा पद्धतीने मस्त आपण सर्व चिरोटे तयार करून घेऊयात. तर बघू शकता खूप मस्त आपले हे चिरोटे तयार झालेले आहेत. सर्व चिरोटे मी एका भांड्यामध्ये असे काढून घेतलेले आहेत आणि खूप मस्त लेअर आलेले आहेत. तर अशा पद्धतीने छान असे लेअर येतात. आता हे आपल्याला थोडे दाबून घ्यायचे आहे. तर असे यावर ठेवायचं आणि बोटाच्या साहाय्याने दाबून घ्यायचे किंवा असे हाताने थोडं हलकं दाबून घ्यायचं आहे. नंतर याला आपण लाटूनसुद्धा घेणार आहोत. सर्व चिरोटे असे दाबून ठेवायचे आणि नंतर असे थोडे हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर इथं मी सर्व असं लाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चिरोटे तळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथं गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हलकं गरम करून घ्यायचं, जास्त कडक तेल करायचं नाही, गॅस जास्त फुल ठेवायचा नाही, तर एकदम कमी गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. जास्त तेल गरम झालं तर हे वरूनच जास्त लाल होतील आणि आतून छान असे फुगणार नाहीत किंवा यांच्या लेयर पण पडणार नाहीत. तर अगदी कमी गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता सुरुवातीला असे लाकडाच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व हलवून घ्यायचं आहे आणि जास्तसुद्धा हलवायचं नाही, नाहीतर हे पूर्ण याच्या लेयर सुटू शकतात. आणि थोडंसं खालीवर करायचं आहे आपल्याला, आलटी पलटी करून घ्यायचं आहे. तर अशा हलक्या हाताने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे आणि अगदी कमी गॅसवर तळायचे. तर बघू शकता मस्त हे वर आलेले आहेत आणि याचे बुडबुडेसुद्धा कमी झाले आणि अगदी लालसर रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते आतून पण छान तळल्या जातात. असे एकदम कमी गॅसवर तळले की छान असे खुसखुशीत कुरकुरीत आपले हे चिरोटे तयार होतात. तर बघू शकता मस्त असे लालसर रंगावर आपण छान असे तळून घेतलेले आहेत. तर आता हे एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊयात. हे चिरोटे असे चाळणीवर काढले की याचं तेल छान झरलं जातं आणि तेल यामध्ये काही असलं तर ते पूर्ण निघून जातं, म्हणून असे चाळणीमध्ये टाकून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व चिरोटे तळून घ्यायचे आहेत. तर इथं मी सर्व असे चिरोटे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता याला लेअर किती छान आलेले आहेत आणि मस्त असे आपले हे चिरोटे तयार झाले. आणि हे आपल्याला पाकामध्ये टाकायचे, तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता. तर बघू शकता अगदी खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. हे चिरोटे आपल्याला पाकामध्ये टाकायचे, त्यासाठी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1.5 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. जास्त कडक आपल्याला पाक बनवायचा नाही.
तर अगदी एक तार होईपर्यंतच याचा आपल्याला पाक शिजवून घ्यायचा. तर बघू शकता अगदी मस्त एक तार येईपर्यंतच हा पाक छान शिजून घ्यायचा आहे. पाक आपला छान तयार झालेला आहे. तर बघूया. तर बघू शकता असा हाताने थोडा चिकट लागला की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला चिरोटे टाकून घ्यायचे आहे. तर सर्व आपण हे चिरोटे या पाकामध्ये टाकून घेऊयात. साखरेचा पाक गरम असतानाच त्यामध्ये हे सर्व चिरोटे टाकून द्यायचे. पाक थंड झाल्यावर ते कडक होऊ शकतं, तर त्यामुळं असे गरम गरम पाकामध्येच आपल्याला हे चिरोटे टाकून घ्यायचे आणि मस्त असे एकसारखे खालीवर करून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये छान असा पाक मुरला जातो. तर आता हे मस्त पाक मुरला गेलेला आहे. तर आपण हे पूर्ण काढून घेऊयात. यामध्ये आपल्याला आणखी दुसरे चिरोटे टाकून घ्यायचे. तर इथं मी दुसरे चिरोटे पण टाकून घेतलेले आहे. तर हे पण आपल्याला मस्त असे खालीवर करून घ्यायचे. नंतर आपल्याला सर्व चिरोटे यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी सर्व चिरोटे असे टाकून घेतलेले आहेत आणि उरलेला पाक आपल्याला यावर टाकून घ्यायचा. तर अशा पद्धतीने यामध्ये मस्त पाक मुरला जातो. तर इथे बघू शकता हा पाक थोडा कडक होत आलेला आहे, त्यामुळं मस्त असा गरम असतानाच यामध्ये सर्व चिरोटे टाकायचे आणि असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता हे चिरोटे आपले छान तयार झालेले आहेत. थंड केल्यावर बघू शकता असे दिसत आहेत. तर याला पूर्णपणे साखरेचा पाक चिटकलेला आहे आणि हे छान असे खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहेत आणि आतमध्ये पण याचा छान पाक शिरलेला आहे. तर असे हे रसरशीत चिरोटे आपले मस्त तयार झालेले आहेत आणि याला पदर पण छान आलेले आहेत. तर बघू शकता लेअरसुद्धा खूप सारे आलेले आहेत आणि खुसखुशीत असे झालेले आहेत. तर अशाच पद्धतीचे चिरोटे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.